Ahilyanagar जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी मतदान यंत्रांची प्रथम तपासणी सुरू करण्यात आली असून 6000 मतदान यंत्र उपलब्ध झाली आहेत. गेल्या 3.5 वर्षांपासून रखडलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जिल्हा प्रशासन आणि ग्रामपंचायत विभागाने तयारी सुरू केली आहे. या तयारीचा भाग म्हणून निवडणुकीसाठी आवश्यक असणाऱ्या मतदान यंत्रांची प्रथम तपासणी सुरू करण्यात आली आहे. नगरजवळील केडगाव येथील भारत निवडणूक आयोगाच्या गोडाऊनमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी 6000 मतदान यंत्र उपलब्ध करण्यात आली असून या यंत्रांची प्रथम तपासणी गेल्या सोमवारपासून सुरू आहे. पुढील आठवड्यात बुधवारपर्यंत ही तपासणी सुरू राहणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. अहिल्यानगर जिल्ह्यात फेब्रुवारी 2022 पासून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका रखडल्यात. या निवडणूक घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. सध्या जाहीर करण्यात आलेल्या या प्रभाग रचनांवर आलेल्या हरकती आणि सूचना निकाली काढण्याची कार्यवाही सुरू आहे. चालू महिन्याच्या 18 तारखेला अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात येणार आहे. तर निवडणुकीच्या तयारीसाठी राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील मागील महिन्यात सर्व जिल्हाधिकाऱ्यांची प्राथमिक आढावा बैठक घेतली. यात निवडणूक तयारीच्या दृष्टीने आवश्यक माहिती घेण्यात आली असून प्रत्येक जिल्ह्यात किती मतदान केंद्र, मतदान यंत्र तसेच निवडणुकीसाठी आवश्यक मनुष्यबळ आणि निवडणूक निर्णय अधिकारी याची माहिती घेऊन त्या दृष्टीनं कार्यवाही करण्यात येते. दरम्यान निवडणूक तयारीचा महत्त्वाचा टप्पा असणाऱ्या आणि निवडणुकीसाठी आवश्यक असलेल्या मतदान यंत्रांची उपलब्धता, आवश्यक आणि राखीव यंत्रांची संख्या, जिल्हानिहाय उपलब्ध झालेली मतदान यंत्र, आणखी गरज किती यंत्रांची आहे याचा अंदाज घेण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि ग्रामपंचायत विभागाच्या वतीनं मतदान यंत्रांची प्रथम तपासणी सुरू करण्यात आली. नगर जिल्ह्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी 6 मतदान यंत्र उपलब्ध झाली असून या यंत्रांची मागील आठवड्यापासून केडगाव येथील भारत निवडणूक आयोगाच्या गोडाऊनमध्ये तपासणी करण्यात येते. या 6000 यंत्रांमध्ये BU, CU, memory chip यांचा समावेश आहे. तर उपलब्ध झालेल्या यंत्राच्या तपासणीनंतर जिल्ह्यासाठी आणखी किती यंत्रणांची गरज भासणार हे स्पष्ट होणार आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.